नगर कल्याण महामार्गावर डिंगोरेजवळ पिकअप गाडी व प्रवासी रिक्षाच्या भीषण अपघातात रविवारी रात्री आठ जण जागीच ठार झाले. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून नेमका हा अपघात कशा प्रकारे झाला हे आपण सीसीटीव्हीद्वारे पाहू शकतो. कमी वेगात असलेली प्रवासी रिक्षा व त्याला समोरून भरधाव येणारी पिकअप गाडीने कशा पद्धतीने चिरडले व कशी ठोकर झाली हे आपण पाहूयात. दरम्यान डिंगोरे अपघाताबाबत जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे यांनी अपघाताविषयी माहिती दिली आहे.
ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ओतूर गावापासून साधारणतः आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असणारं मौजे डिंगोरे या गावच्या वेशीवर काल रात्री एक तिहेरी अपघात झाला. या तिहेरी अपघातामध्ये एक पिकअप गाडी, रिक्षा आणि ट्रक यांचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये आठ जणांना दुर्दैवी मृत्यू आला. या आठही जणांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच त्वरित त्या ठिकाणी धाव घेतली आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये पोलीस त्या ठिकाणी पोचल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत करणं आणि त्याचबरोबर जे मृत्युमुखी पडलेले दुर्दैवी जीव होते त्यांना रुग्णालयामध्ये नेण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केलेले आहेत. पोलिसांच्या वेगवेगळ्या उपक्रमामधून वाहतुकीच्या नियमांचे पालन व्हावे यासाठी प्रयत्न केले जातात. त्यामुळं अपघातामध्ये अप्रशिक्षित चालक किंवा वाहनांच्या निष्काळजीपणामुळं किंवा वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून वाहन चालवण्याचे जे प्रयत्न केले जातात त्यावर निर्बंध आणण्यासाठी पोलिसांकडून कसोशीने प्रयत्न चाललेले आहेत आणि त्याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण रिफ्लेक्टर्स, दिशादर्शक आणि सूचनांचे फलकही लावतोय. या सगळ्याच्या माध्यमातून आपण अपघातांना टाळणं आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवी जीव मुकणं यासाठी आपण कसोशीनं त्यावर आळा आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. यामध्ये जे ट्रक चालक होते त्यांच्या फिर्यादीनुसार पिकअपचे जे चालक होते त्यांचे वर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस पुढील तपास करीत आहेत. आतापर्यंत आपण साधारणतः दोनशे तीसपेक्षा जास्त वाहनांवर मोटर वाहन कायद्यानुसार कायदा कायद्यांतर्गत क कारवाई केलेली आहे आणि त्यासाठी योग्य ते शास्ती होण्यासाठी आपण आर्थिक दंड आणि न्यायालयाकडे सुद्धा प्रस्ताव पाठवलेले आहेत.